नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहे त्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण यांना प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही म्हणाल ही फेक न्यूज आहे, परंतु मी तुम्हाला याचा लाईव्ह प्रूफसुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत व नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहे त्या महिलांना प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये देण्यास सुरुवात झाली आहे, कारण या महिलांना PM किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये देण्यात येते आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये देण्यात येते. परंतु लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहे त्या महिलांना वार्षिक अठरा हजार रुपये हे देण्यात येते. त्यामुळे PM किसान योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांसाठी सुद्धा लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला आता इथून पुढे पाचशे रुपये देण्यास ही सुरुवात झाली आहे. तुम्ही ते लाईव्ह प्रूफ बघू शकता. बारा मार्चला ए पी बी क्रेडिट लाडकी बहीण याच्यासमोर तुम्ही इथे बघू शकता पाचशे रुपये सुद्धा हे जमा झाले आहे. तर अशा प्रकारे या महिलांना आता इथून पुढे प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये जमा होत राहणार आहे.
तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ इतर PM किसान योजनेच्या लाभार्थी महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.